जागेचा न्यायनिवाडा करण्यास नकार दिल्याच्या वादातून महिलेसह एका कुटुंबाला वाळीत टाकण्याचा प्रकार घडला आहे. या वादातून पुण्यातील महिलेला कुटुंबासह एका वर्षासाठी बहिष्कृत करण्याचा निर्णय जात पंचायतीने घेतलाय. या धक्कादायक प्रकरणानंतर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंधश्रद्धा आणि जुन्या परंपरेच्या नावाखाली चक्क पुण्यात हा धक्कादायक प्रकार घडल्याचे समोर आले आहे.
अ, सर, नक्की काय प्रकार झाला आहे आणि काय सांगाल, त्या प्रकारामध्ये काय घटना आहे ती?
रीटा कुंभार नावाची फिर्यादी आहे. कंजारभाट समाजाचे आहेत हे लोक. वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांची प्रॉपर्टी तिच्या आईकडं यायला पाहिजे, पण वडिलांनी आणखी एका महिलेसोबत अफेअर होतं, त्याच्यामुळं मूळ तिची आई आणि ती महिला ह्यांच्यात प्रॉपर्टीवरून वाद निर्माण झाला. तो वाद त्यांच्या पंचायतपर्यंत गेला. पंचायतीचे जे लोक आहेत ते नेहमी रिटाच्या आईला प्रॉपर्टी डिस्प्यूट तुमचा मिटवायचा आहे म्हणून बोलवत होते, परंतु तिची आई पंचायतमध्ये गेली नाही. त्यामुळं जे पंचायतचे जे जे मेंबर आहेत त्यांनी तिला शिवीगाळ केली. ही गोष्ट रिटाला माहीत झाल्यानंतर रिटाने एक पंचायतच्या मेंबरच्या नावाने एक व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि त्याच्यामध्ये त्यांना शिवीगाळ केली. ते त्यांना पसनी पडलं नाही आणि मग याबद्दल काहीतरी कडक निर्णय घ्यायचा म्हणून त्यांनी जात पंचायत बोलवली. ती जात पंचायत तीन नोव्हेंबरला गराडे, तालुका पुरंदर या ठिकाणी झाली. त्या पंचायतीमध्ये काही निर्णय घेतले गेले. त्याच्यामध्ये रीटा आणि त्याची पूर्ण फॅमिली यांना एक वर्षासाठी जातीतून बहिष्कृत करण्यात आलं आणि जर जातीत परत यायचं असेल तर एक लाख रुपये दंड, पाच बोकडं, पाच दारूच्या बाटल्या वगैरे अशा प्रकारचा दंड त्यांच्यावर आकारला.
एक वर्षात जर परत जातीमध्ये हे आले नाही त्यांना कायमस्वरूपी जातीतनं काढले जाईल. त्यांच्याशी जे कोणी संबंध ठेवतील, रिलेशन संबंध ठेवतील त्यांनाही जातीतनं काढलं जाईल. त्याला कोणी मदत करायची नाही, कोर्ट कामात मदत करायची नाही वगैरे निर्बंध त्यांच्यावर लादले गेले. असे ती जात पंचायत संपल्यानंतर ह्यांनी रीतसर भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला, म्हणजे ती ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी तक्रार केली. त्या ठिकाणी चौकशी झाल्यानंतर बरोबर त्या लोकांना समजावून सांगायचा प्रयत्न केला, पण काही समजावून कुणी ऐकलं नाही. शेवटी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला आणि पंचायत गराड्याला झाल्यामुळं ही केस सासवड पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात आलेली आहे. सासवड प पोलीस स्टेशनला I P C आणि सोशल बायकॉट ॲक्ट दोन हजार सोळा याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सुरेश बिनावत आणि जे पंचायतचे इतर मेंबर होते पाच सहा, त्यांच्याविरुद्ध हा गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून आम्ही त्यांना शोधतो आहे, परंतु ते लोक मोबाईल वगैरे बंद करून फरार झालेले आहेत. आम्ही त्यांचा शोध घेत आहोत, गुन्ह्याचा तपास चालू आहे.
आत्ताच Maharashtra सरकारने जातीवाचक गावाची वस्त्याची जी नावं आहेत त्या नावामध्ये बदल करण्याचे जे निर्णय आत्ता घेतलेले आहेत ते खरं म्हणजे स्वागतार्हच आहेत. पण पुण्यासारख्या ठिकाणी अजूनही जर मुलींनी जा वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्स्याची मागणी केली किंवा नुसती माहिती जरी गेली तरी जात पंचायत बसली जाते आणि जातीतून बहिष्कृत केलं जातं. अशीच पुण्यामध्ये घडलेली सुहानी कुंभार ह्या महिलेला वडली वडिलांचा कोरोनाच्या काळामध्ये मृत्यू झाला आणि त्यांची असलेली प्रॉपर्टीची माहिती घेत होते, परंतु पंचांना असं वाटलं की ती स्वतः ती प्रॉपर्टी मला मिळावी या उद्देशाने हे काम करत आहे, पण त्यांनी त्याच्यावरती त्यांचे शाब्दिक बाचाबाची झाली आणि त्यानंतर मात्र पंचांनी गराडे सासवडजवळील गावामध्ये त्यांनी जात पंचायत बसवली आणि त्यांनी या कुटुंबाला बहिष्कृत करण्याचा निर्णय घेतला आणि जर एक वर्षासाठी बहिष्कृत करण्याचा निर्णय घेतला आणि जर का त्यांनी यांना जातीमध्ये परत यायचं असेल तर मात्र त्यांनी पाच दारूच्या बाटल्या, पाच बोकड आणि एक लाख रुपये अशी किंमत द्यावी लागेल आणि जर का ते पोलिसांच्याकडे गेले तर ह्या लोकांना जातीतून बहिष्कृत करण्यात येईल असं त्यांना त्यांच्याबद्दलची एक क्लिप व्हायर Viral करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे ह्या लोकांना कळलं आणि त्यांनी खरं म्हणजे यांना कुठे जायची ही माहिती नव्हती आणि त्यांनी भारती विद्यापीठामध्ये पोलीस स्टेशनला झिरो नंबरनी केस दाखल केली होती अनिशच्या कार्यकर्त्यांना त्यांना मदत केली होती, पण तीच केस झिरो नंबरनी सासवडच्या या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून तपास पोलिसांचा चाललेला आहे. पण पोलिसांनी ता ल लवकरात लवकर त्या पंचांना कारवाई करणं फार गरजेचे आहे. उशिरा कारवाई केली तर पंच पळून जाण्याचा पळून जाऊ शकतात. त्याच्यामुळे वेळीच जर का पोलिसांनी ही कारवाई केली तर ह्या लोकांना कुठेतरी एक न्याय मिळू शकतो.